मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे मोडलिंबच्या बाजारामध्ये आणि आज दिनांक आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण अ, कालवडींच्या किमती काय आहेत हे माहिती घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सांगताय मला घ्यायचं का? पासष्ट हजार का? किती महिन्याचे आहेत, वर्षाचे तरी? नऊ नऊ महिन्याचे आहेत, बघून घ्या तुम्ही. पासष्ट हजार रुपये जोडीचं दे सांगितलंय मालकांनी. सोडायचे काय सांगताय मालक? साठपर्यंत फायनल का? साठपर्यंत सोडतो म्हणलेत फायनल. मोबाईल नंबर आहे तुमचा आहे का? एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणनव्वद पन्नास. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशा तुम्ही कालवडी जर कोणाला पाहिजे असतील, बघून घ्या, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. किती महिन्याचा आहे, वर्षाचं काय? हा, आठ महिन्याचं आहे.
आठ महिने.
तुम्ही बघून घ्या. वीस हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. थोडं वाढता जरा, बघून घ्या. ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय?
काय घ्यायचं इकडे तिकडे.
द्या. बरं, व्यवहाराला काय तर कर चाल पुढं मागं. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
मोहोळ.
मोहोळ. शेत बरं, ठीक आहे. शेतकरी का आपण काय व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. बरं, मोबाईल नंबर आहे आपला? सांगा.
सत्तर वीस साठ सहासष्ट
सत्तर वीस साठ सहासष्ट एक्कावन्न. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्ही बघून घ्या ही कालवड कशी आहे काय आहे. दिसायला बी आदत आहे म्हणतात अजून.
जन्मता म्हणजे.
जन्मताच भोंडी आहे का? जन्मताच भोंडी आहे म्हणतात, आदत आहे. बघून घ्यायची शरीर रचना वगैरे. तर ज्यांना कोणाला अशी कालवड पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मी मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण संपर्क साधू शकता. ठीक आहे. कालवडी आणलीत मामांनी, बघून घ्या. किती किती महिन्याचे आहेत?
हे आठ आठ महिने आहेत.
आठ आठ महिन्याचे आहेत म्हणतात. काय सांगताय किमती?
हा, या दोन्ही सांगतो तीस, तुझे पंधरा.
बर, या दोन्हीचे तीस सांगताय.
एक कोंडा आहे, दोन शिंग आहे ती.
बर, हे कुठलं भोंड आहे?
हा, ती पलीकडलं कर्ज.
पलीकडलं भोंड आहे इथं आणि दोन शेंगाळू आहेत म्हणतेत. आणि ह्याचे किती सांगताय?
हे प्युअर, हे चौदा हजार सांगतोय.
चौदा हजार. बरं, द्या घ्यायची काय सांगताय हिचं?
काय होईल की काहीतरी कमी जास्त.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा तीन कालवडी आणलेली आहेत, बघून घ्या या मालकांनी. आणि व्यवहाराला पण मालक काय तर कमी करतो म्हणलेत. आणि इतर वेळेस जर आलं तरी पण तुमच्याकडं कॉन्टॅक्ट जरी कोणी केला इतर वेळेस तरी तुमच्याकडे कालवडी मिळून जातील. बघून घ्या मालक. तर ज्यांना कोणाला अशा या कालवडी पाहिजे असतील खात्रीशीर, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हे गेल्या वेळेस किती आणली होती आपण बाजारात? काय म्हणजे सातीची साती विक्री झाली का? सातीची साती यांच्या या कालवडी विक्री झालीत. आज तीन आणलेत. किती किती महिन्याचे आहेत, वर्षाचे त्या टोटल? सात सात महिने आहेत, तुम्ही बघून घ्या. किमती काय सांगताय या बारकीचे?
बावीस. आणि ही मधली बावीस, ही बावीस. या ज्या किमती सांगितली तुम्ही आता बावीस बावीस तिन्हीची पण, या किमतीमध्ये काहीतरी कमी करचाल ना तुम्ही? बरं, हजार दोन हजार कमी होतील त्यातनं. अजून काहीतरी एखादा गरजू शेतकरी असला तरी गरजू शेतकरी असला तरी त्यातनं पण काहीतरी कमी करचाल.
हा,
बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव बावीस झिरो चार सोळा त्रेचाळीस.
नव्याण्णव बावीस झिरो चार सोळा त्रेचाळीस. नाव काय आपलं?
विशाल शिंदे, अकलूज.
विशाल शिंदे, राहणार अकलूज यांच्या या कालवडीत तुम्ही बघून घ्या. या मालकांकडे खात्रीशीर कालवडीच मिळून जातील आपल्याला. तर ज्यांना कोणाला अशा या कालवडी कालवडी घ्यायच्या असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक.
जोडी तीस हजार.
तीस हजार. किती किती महिन्याचे ते?
ही सात आठ महिन्याचे.
सात आठ महिन्याचे आहेत. तीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहेत. आणि या जोडीचं?
ती जोडीत बावीस.
बावीस. या किती महिन्याचे आहेत काय?
चार पाच महिन्याचे.
चार पाच महिन्याचे आहेत. आणि या पलीकडले हे जे आहेत, तुझेच आहेत का या?
हजार जोडीचे.
किती?
पंचवीस.
पंचवीस हजार जोडीचं. या किती किती महिन्याचे आहेत, वर्षाचे आहेत?
सात आठ महिन्याचे.
सात आठ महिन्याचे आहेत. पंचवीस हजार रुपये सांगितलेत मालकांनी. आणि या ज्या किमती तू सांगितलेल्या आहेत या किमतीमध्ये काहीतरी चढ उतार होईल ना?
होईल.
बरं ठीक आहे, मला तुझा मोबाईल नंबर दे. थांब पुढं कालवडपेक्षा.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. नाव काय?
विश्वजित
विश्वजित कांबळे यांच्या या कालवडीत तुम्ही बघून घ्या.
कांबळे.
तर ज्यांना कोणाला अशा या खात्रीशीर कालवडी पाहिजे असतील तुम्ही नक्कीच मालकाला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. किती किती महिन्याचे असतील काय तरी?
ही बांड आहे ती नऊ महिन्याची.
कुठलं बा भांड? हां, हे हां आणि हे?
ही ही बांड हा ही आहे ते अकरा महिन्याचे.
बरं ठीक आहे, अकरा महिन्याचं. आणि हे किती महिन्याचं म्हणलं?
नऊ महिन्याचे.
नऊ महिन्याचं. द्याय घ्यायचं काय सांगताय?
मला नेमकं म्हणलं कोण?
पंचवीस सांगितलेत.
हा,
तुमची काय अपेक्षा आहे?
बोला की, बोलल्याशिवाय काय करायचं?
तरी पंधराच्या आसपास.
नाही,
मग काय काय अपेक्षा काय आहे आपली?
बावीस हजाराला दे बा.
बावीस हजार फायनल का? गाव कुठलं आपलं?
तर मग हा, शेतकरी
करमाळा. शेतकरी का आपण? बरं ठीक आहे, बघून द्या. बावीस हजाराला जोडी फायनल देतो म्हणलेत मालक. अशा या मोडनिंब बाजारातल्या किमती आहेत. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का?
आहे ना.
सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर पंधरा पंच्याण्णव बावीस.
एक्क्याण्णव बहात्तर पंधरा पंच्याण्णव बावीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. अशा या कालवडी जर पाहिजे असतील तुम्ही नक्कीच मालकांना आवर्जून फोन करा. जोडीचं पंधरा का एकीचं पंधरा? दोन्हीचं पंधरा सांगितले. किती किती महिन्याचे आहेत या? बघून घ्या शेतकरी मित्रांनो, पाच सहा पाच सहा महिन्याचे आहेत का त्यापेक्षा जास्त आहेत. आणि जोडीचं पंधरा हजार मालकांनी सांगितले आहेत आणि दोन्ही पण शिंगाळूमध्ये येतात. बरं ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? सांग. पंच्याण्णव अकरा एकोणनव्वद साठ बेचाळीस. नाव काय? तांबोळी. तांबोळी यांच्या दोन्ही कालवडी तुम्ही बघून घ्या. पंधरा हजार सांगितले तू जोडीचं, त्यात काय कमी होतील का?
बरं, बारा तेरापर्यंत फायनल देऊ म्हणतात मालक. तर ज्यांना कोणाला अशा या कालवडी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. मालकाने चार कालवडी आणलेत. किती किती महिन्याचे आहेत सगळे या?
ही दहा दहा महिने, दहा अकरा दहा अकरा महिने.
दहा ते अकरा महिन्याच्या कालवडी द्या चारी पण. किमती काय काय सांगताय तरी?
या दोन्हीचे पस्तीस हजार रुपये.
बरं, दोन्हीची पस्तीस आणि पलीकडले ते दोन?
हा, या दोन्हीचे चाळीस हजार.
दोन्हीची चाळीस. बरं, या किमती ज्या सांगितल्या या किमतीमध्ये होतील का कमी शंभर टक्के?
होतील काय तर कमी जास्त.
बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या मालक. मला तुमचा मोबाईल नंबर द्या.
शहात्तर वीस शहात्तर वीस त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस.
हां, शहात्तर वीस त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. किती महिन्याच्या आहेत त्या किंवा वर्षाच्या आहेत त्या, आणि किमतीमध्ये पण मालक शंभर टक्के कमी करतो म्हणलेले आहेत. तर ज्यांना कोणाला अशा या खात्रीशीर कालवडी पाहिजे असतील तुम्ही नक्कीच मालकांना फोन करा. किती महिन्याचा आहे, वर्षाचा आहे?
अकरा महिने.
अकरा महिन्याचा आहे का? शिंग मोडलेलं आहे का काय त्याचं?
नाही जाळलेलं आहे, पण ती फुटले पुढे पडेल.
बरोबर, जाळलेलं आहे, परत फुटलेलं आहे का?
हा.
बरं, ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय,
सांगितले की बोला की.
सोडायची काय सांगताय?
बोला तरी.
काय सांगितले किंमत तुम्ही?
तीस हजार रुपये.
वीस का तीस का?
तीस.
बरं, अकरा महिन्याचे म्हणतात, बघून घ्या. तरी वीसच्या आसपास नाही का? गाव कुठलं आपलं? नारायण चिंचोली. बरं, ठीक आहे. शेतकरी का आपण?
हा.
बघून घ्या, नारायण चिंचोलीचे शेतकरी ती. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का मामा तुमच्याकडे? शेतकरी ती, यांच्याकडे काय मोबाईल नंबर नाही. अशा या मोडनिंब बाजारातल्या किमती आहेत त्या. किती महिन्याची, वर्षाची ही?
वर्ष नाही, वर्ष पाच सहा महिने, पाच सहा सात महिने.
तुला पण अंदाज काय माहीत नाही का? बघून घ्या जरा, या पोराला पण काय अंदाज माहीत नाही, तुम्हीच बघून घ्या शेतकरी मित्रांनो. किंमत काय सांगतो म्हणलं, वीस का? शिंगाळूमध्ये येते. द्या घ्यायची काय सांगतो याची? द्या घ्यायची सोडायची
बघू काय कमी जास्त.
व्यवहाराला समोर कर. आणि ह्याची काय सांगतोय?
त्याचे पंधरा.
बरं, ही किती महिन्याचं आहे माहीत आहे का?
हे सहा महिने, पाच चार पाच चार.
बरं, ठीक आहे. ह्याला पण एवढं काय माहीत नाही, म्हणजे फिक्स किती महिन्याच्यात काय किमती ह्यानं सांगितलेली आहेत. त्या किमतीमध्ये काय तर कमी होतील ना तू सांगितलेले? तुझा मोबाईल नंबर आहे का? सांग.
सत्याऐंशी सदुसष्ट पंधरा पन्नास छत्तीस.
सत्याऐंशी सदुसष्ट पंधरा पन्नास छत्तीस. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. अशा या कालवडीचे त्यांनी किमती सांगितलेल्या आहेत. तर ज्यांना कोणाला अशा या कालवडी खरेदी करायच्या असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दोन्ही पण शिंगाळूमध्येच येतात.